शकणार नाही, कारण माझा त्याशी संपर्क नाही आहे, ते माझ्या रेंजमध्ये नाही कुठेही.
तुमच्या रेंजमध्ये जे जे येतात ते येतात ना.
मी ज्या ज्या वेळेला सांगितलं ते सगळ्याचा कोटा पूर्ण झालेला आहे. आता दानवे माझ्या रेंजमध्ये नाही.
आता आणखी महाविकास आघाडीला आणखी कुठला धक्का मिळणार आहे?
नाही, धक्के मोठे मिळतील, पण मी हे निश्चित सांगेल महाविकास आघाडीला मोठे धक्के मिळतील. तिथे राहण्याची कोणाची इच्छा नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे देशामध्ये काय चित्र आहे, काय भविष्यामध्ये काय होणार आहे. मोदीजीच पुन्हा पंतप्रधान होणार आहेत, 400 पार हा आकडा ते करणार आहेत आणि म्हणून आता तिथे कोणी राहायला तयार नाही. सगळ्यांना मुख्य प्रवाहामध्ये यायचं आहे, मोदीजीच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीपर्यंत अजून 8-15 दिवसामध्ये आपल्याला अनेक धक्के ते महाविकास आघाडीला बसल्याचे आपल्याला दिसतील.
यादी त्याच्यामध्ये पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांचं नाव असल्याचा शरद पवार गटाने आक्षेप घेतलेला आहे आणि ते निवडणूक आयोगाकडे गेलेले आहेत.
तांत्रिक बाब आहे, त्यांनी ती निवडणूक आयोगापुढे मांडावी, त्यांनी सांगावं. शेवटी पंतप्रधान एका पक्षाचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री ते एका पक्षाचे आहेत, ते काही अपक्ष नाही आहे की बाहेरून काही निवडून द्यायची पद्धत आपल्यामध्ये नाही आहे. त्यामुळे निश्चित पंतप्रधान जर एवढ्या विक्रमी सभा घेत आहेत तर ते स्टार प्रचारक आहेतच. ते काय की काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रचार थोडीच करणार आहेत, आमच्याच पक्षाचा करतील, त्यांच्याच पक्षाचा करतील. आणि म्हणून मला वाटतं ही तांत्रिक बाब आहे, त्यांनी जे ऑब्जेक्शन घ्यायचं ते घ्यायचं, निवडणूक आयोग या संदर्भामध्ये निर्णय घेईल.
म्हणजे
महाविकास आघाडी आपण बघा, जशी इंडीची परिस्थिती झाली वरती केंद्रामध्ये, तशीच परिस्थिती या महाविकास आघाडीची या ठिकाणी राज्यामध्ये होणार आहे. त्याच्यावर निश्चित बिघाडी होणार आहे. आता अनेक पक्ष त्याच्यामधून सोडून चाललेले आहेत, जे 5-7 होते त्यातले 2-3 निघून गेलेले आहेत. आता त्यापैकी सुद्धा मैत्रीपूर्ण लढत करू, अशी लढत करू ही भाषा ते वापरायला लागलेले आहेत. मला वाटतं कुठे एकमत त्यांच्यामध्ये नाही आहे. पण तो जागा आता किती येतील हा प्रश्न तर फार मोठाच आहे. पण आम्ही तर विक्रमी मतांनी ज्यावेळेला निवडून येणार आहोत, विक्रमी खासदार आम्ही निवडून येणार आहोत. तो मला असं वाटतं की ते आता किती म्हणत असले तरी शेवटपर्यंत ते कशा पद्धतीने एकत्रित राहतील आणि राहिले तरी एकमेकाच्या सोबत मनापासून किती राहतील हा म्हणजे
झाल्यानंतर राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते त्यांचं स्टेटस ठेवतात, मात्र ज्या रक्षा खडसे या लक्ष देत नाही अशा पद्धतीची नाराजी चंद्रकांत पाटलांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे रक्षा खडसेंनी म्हटलंय की चंद्रकांत पाटील हे कधीच मला कार्यक्रमाला बोलवत नाही, पत्रिकेत नाव देखील काढत. ही जी प्रॉब्लेम आहे त्या जळगावचं त्याचा
आमच्या सगळ्यांना कल्पना आहे की तिथे एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांना पाडून त्या ठिकाणी चंद्रकांत पाटील निवडून आलेले आहेत. तर ते अपक्ष आलेले आहेत, कुठल्या पक्षावर नाही, ते अपक्ष त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद आहे, टोकाचा वाद आहे, खरा आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये कधी त्या ठिकाणी जमलेलं नाही. ताणतणाव नेहमीच त्यांच्या मतदारसंघात असतो, त्याची आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, पूर्ण Maharashtra ला आहे. त्यामुळे ते यांनी बोलवलं नाही, त्यांनी बोलवलं नाही, त्यांनी विश्वास घेतला नाही, या गोष्टी चालू राहणार आहेत. पण मला असं वाटतं की चंद्रकांत पाटील यांनी सपोर्ट पाठिंबा शिवसेनेला दिलेला आहे, भाजपला दिलेला आहे, आमच्या युतीला दिलेला, सुरुवातीपासून ते आमच्या सोबत आहे, माझ्याही चांगल्या संपर्कात आहे. बैठकीला त्या दिवशी परवाची आमची बैठक होती सर्वपक्षीय नेत्यांची, त्यात ते होते. काय त्यांच्या मनामध्ये त्यांनी ते बोलून दाखवलेलं आहे. पण त्यांनी शेवटी ते सांगितलं की आम्हाला शेवटी मोदीजींना पंतप्रधान बघायचं आहे, त्यांना पंतप्रधान करायचं आहे, त्यासाठी आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जागा मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायची आहे. आमचं काय असेल आपसातलं ते आम्ही आपसातलं नंतर निपटत बसू. पण त्यांनी हे मान्य केलेलं आहे की आम्ही युतीशिवाय कुठेही जाणार नाही, कुणालाही मतदान करणार नाही. मोदीजींवर आहे, लोकांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे आणि त्यामुळे आमचे मित्र पक्षाच्या जागा असतील किंवा भाजपच्या जागा असतील या मिळून एक विक्रमी आकडा, म्हणजे गेल्या वेळेचे सगळे रेकॉर्ड तुटतील एवढा मोठा आकडा आमचा यावेळेला या ठिकाणी राहील.
भाऊ, महायुतीच्या नेत्यांनी जर सांगितलं तर मी नाशिकची जागा लढवेल, काय म्हणाल?
ठीक आहे, मग आता नेत्यांनी सांगितलं तर कोणाची तयारी आहे, त्यात वावगं काय?
नाही धरता येत असं.
त्यांनी जर सांगितलं तरी लढतील असं ते म्हटलेलं आहे. आता हा शेवटी निर्णय जो आहे जागा वाटपाचा हा पार्लमेंटरी बोर्डाचा आहे. इथे एकनाथजी शिंदे आहेत, अजितदादा आहेत आणि देवेंद्रजी आहे, बावनकुळे साहेब आहेत आमचे, हे मिळून त्या ठिकाणी निर्णय करतात. पण शिक्कामोर्तब केंद्रामध्ये त्या ठिकाणी होतो. एक दोन जागेच्या बाबतीमध्ये आता आमच्याबरोबर 90-95% जागांचं वाटप व्यवस्थितपणे झालेलं आहे. एक 2-3 जागेच्या बाबतीमध्ये थोडी ओढाताण त्या ठिकाणी आहे, चर्चा सुरू आहे. मला वाटतं आज उद्यामध्ये हाही प्रश्न निकाली निघेल आणि नंतर मग नाशिकची जागा कोणाची आहे, म्हाडाची जागा कोणाची आहे, साताऱ्याची जागा कोणाची आहे, परभणीची जागा कोणाची आहे, हे सगळे प्रश्न मार्गी लागतील.
भाऊ, चंद्रकांत पाटलांनी नाराजी व्यक्त
दरम्यान काय विश्वास दिलेला आहे सर्व नागरिकांना आणि आपल्या पक्षात आहे?
म्हणजे बूम दिसत नाही.
त्यावेळेला धुळे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भामरे यांना तिसऱ्यांदा तिकीट मिळालेलं आहे आणि पहिल्यांदा 1,30,000, दुसऱ्यांदा 2,30,000 आणि आता सगळ्यांनी संकल्प केला आहे की 3.5 लाख पार, म्हणजे पुन्हा 1 लाखाची भर, 1.25 लाखाची भर या मतामध्ये या ठिकाणी टाकायची आहे आणि बाबांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये या ठिकाणी मोठं मताधिक्य घेऊन आम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे.
मला बूम दिसत नाही मला, थोडं व्यवस्थित तरी धरा सर्व, एका रांगेत तरी धरा.
हा संकल्प सर्व मतदारांनी या ठिकाणी केलेला आहे. वातावरण अतिशय अनुकूल आहे, मोदीजीबद्दल विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं, कमळाचंच बटन दाबायचं हा संकल्प सर्व मतदारांनी केलेला आहे, विशेष करून तरुणांनी सुद्धा केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता यावेळेला 3.5 लाखाचा आकडा हा काही पार करणं हा काही फार कठीण होणार नाही आणि म्हणून मोठ्या मताधिक्याने पुन्हा बाबांना लोकसभेमध्ये आम्ही पाठवणार आहोत.